Kolhapur जिल्ह्याचे स्वाभिमानी संयमी नेतृत्व, कागल तालुक्याचे भाग्यविधाते, शेतकऱ्यांचे कैवारी, हरित क्रांतीचे प्रणेते, कागल विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री संजयबाबा घाटगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचे मनस्वी अभिनंदन. शुभेच्छुक Shri Annapurna sugar and jaggery works limited, Kenwade, taluka Kagal. Shri Annapurna सहकारी पाणी पुरवठा संस्था मर्यादित, व्हनाळी, तालुका कागल. श्री अन्नपूर्णा भैरवनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, केनवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माननीय संजयबाबा घाटगे साहेब मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी नियोजित दौऱ्यामुळे बाहेरगावी असल्याने वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार नाहीत. धन्यवाद.